जय हरी. नमस्कार मित्र, आपण या अगोदर या प्लॉटचा व्हिडिओ टाकला होता, ज्यावेळेस आपण तूर आणि मका लागवड करीत होतो आणि आपण त्यावेळेस यूट्यूबला व्हिडिओ टाकला होता त्याचा. आता बघू शकता तुम्ही, तूर आणि मका कशी झालेली आहे. 4 फुटावर मका आणि पुन्हा 4 फुटावर तूर, म्हणजे अशा पद्धतीने आपण आंतरपीक मकाचं घेतलेलं आहे आणि तूर लागवड केलेली आहे. आता बघू शकता तुम्ही मक्याच्या झाडाला या ठिकाणी प्रत्येक झाडाला दोन दोन कणसं या ठिकाणी लागलेले आहे. आणि हे बियाणं कुठल्या कंपनीचं नाही, आपण याला घरीच आपण बीज प्रकार करून लागवड केलेलं आहे. बघा तुम्ही, प्रत्येक झाडाला दोन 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 कणसं आहेत. बघू शकता तुम्ही, यालाही दोन आहे, एक दोन, यालाही दोन, म्हणजे दोन तीन दोन तीन अशा प्रकारे आपल्या या मकाला कणसं लागलेले. आणि तुरीचं बी सुद्धा आपलं कुठल्या कंपनीचं नाही आहे, हे BDN 711 आपले घरचंच बियाणं आहे. त्याला हे बीज प्रक्रिया करून आपण लागवड केलेली. मकासुद्धा घरचंच बियाणं आहे, बीज प्रक्रिया करून लागवड केलेली. बघा तुम्ही त्याची वाढ किती झालेली आहे. वाढही चांगल्या पद्धतीची आहे, 8-9 फुटापर्यंत त्याची वाढ झाली. आणि चांगलं खाली ताटाची साईज बी बघू शकता तुम्ही कशी. आपण हे लॅटरल जे आहे का, हे लॅटरल इकडून दोन झाडे आणि ठिबकचे पलीकडून दोन झाडे, अशा पद्धतीने इकडून दोन आणि इकडून दोन, एका जागेवर दोन दोन बियाणं टोकन केलेलं आहे. इकडून दोन आणि इकडून दोन अशा पद्धतीचे आपण लागवड केलेली आहे. आणि तुरीचं बघू शकता, प्रत्येक एक एक फुटावर दोन दोन बियाणे लागवड केलेले आहे. दोन दोन तीन तीन बियाणं लागवड केलेलं आहे. आता या तुरीची एक छाटणी झालेली आहे. आता मका नाही सगळ्या कणसाने या ठिकाणी बगल्या टाकलेल्या आहे, म्हणजे सगळे कणसं आता हे झालेले आहेत. वर तुरी निघलेली आहे मकाला. आणि असेच कसा वाटला मित्र हा प्रयोग कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हरी.